नमस्कार मी पंजाब डक आज आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना पाऊस सुरू होईल हे पाऊस सुरू झालेला आहे मी माझ्या शेतामध्ये आणि हे आमचा तीन बाईकचा कापूस आहे या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे खास करून सर्वप्रथम काय झालं की उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस नाही म्हणून सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा या भागामध्ये चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात म्हणजे तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत तुमच्या चार जिल्ह्यामध्ये पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेतात दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे काही ठिकाणी जोरात पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतो त्याच्यानंतर आपण वळू आहिल्या मराठवाड्यामध्ये दे देखील आहिल्यानगर एक देखील अहिल्यानगर भागात देखील पाऊस कमी आहे त्याच्यानंतर संभाजीनगर भागात देखील कमी आहे तर तुम्हाला संभाजीनगर अहिल्यानगर बीड जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज दुपारनंतर सगळीकडे जोराचा पाऊस येणार आहे जवळपास दोन दिवस सारसार सततधार पाऊस राहणार आहे कुठं जोराचा पडेल कुठं रिमझिम पडेल कुठं मुसळधार पडेल कुठं अतिमुसळधार पडल म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केला त्याच्यानंतर आपण काय करू पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सर्वात महत्वाचा पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये वर्धा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अचलपूर अकोट अकोला बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे अतिमुसळधार पडणार आहे काही काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होणार असा पाऊस त्या पट्ट्यामध्ये राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात सगळीकडे म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत सगळीकडे पाऊस पडणार आहे आणि सगळ्याला जीवदान ठरणार आहे कोकणपट्टीचा मात्र पाऊस पुणे कोकणपट्टी सातारा तो कायम राहणार आहे जोराचा पडणार आहे त्याच्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्रात सरी सरीव, सरीव सुरू राहतील पण मराठवाड्यात मात्र रिमझिम पाऊस आता तीन चार दिवस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात काही काही ठिकाणी जास्त पटल कुठं रिमझिम पटल कुठं पेंडवालता पडेल पण पाऊस येणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो सगळ्यात जास्त पाऊस म्हणजे अतिमुसळधार पाऊस तुम्हाला सांगू इच्छितो नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा भंडारा जिल्हा त्याच्यानंतर अमरावती त्याच्यानंतर अकोला अकोल्याच्या नंतर बुलढाणा बुलढाण्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर नंदुरबार आणि तिकडं मध्य प्रदेशकडं उत्तर मध्य प्रदेश गुजरातकडं मुसळधार पाऊस अतिमुसळधार पाऊस पडणार पा। आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणखीन चार दिवस पावसाचं चा वातावरण आहे एकोणतीस तारखेला परत राज्य सूर्यदर्शन होणार आहे एकोणतीस पासून शेतकऱ्यांनी दहा ऑगस्टपर्यंत तुम्ही शेतकऱ्या शेतीचे कामे करून घ्या कारण की ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत असाच सर्व दूर राज्यभर पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल पण तरी सांगतो ज्या भागात अद्यापही पाऊस पडला नाही तर त्या भागात म्हणजे शिर्डी कोपरगाव राहुरी राहुरी नेवासा ह्या भागा संगमनेरचा काही भाग त्या भागामध्ये आणि त्याच्यानंतर रावे यावल पा पाचोरा या भागामध्ये पाऊस नाही पडलेला तिकडे ह्यामध्ये आजपासून तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल धन्यवाद